पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण झालेल्या मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळल्याची घटना घडल्यानंतर राज्यभरात तीव्र संताप व्यक्त होत असताना राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासह शिवप्रेमींनी आज सकाळी राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी स्मारक येथे निषेध व्यक्त केला. आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलेल्या आवाहनानुसार सकाळी राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ शिवप्रेमींनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देऊन परिसर दणदणावून सोडला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठान अध्यक्ष राजाभाऊ शेटे, साई आदर्श मल्टीस्टेट चेअरमन शिवाजीराव कपाळे, शुभ प्रतिष्ठान अध्यक्ष आदिनाथ कराळे, बाजार समिती माजी उपसभापती गोरक्षनाथ पवार, आदर्श नागरिक पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आबासाहेब वाळुंज, माजी सभापती सुरेश निमसे, माजी उपनगर अध्यक्ष प्रकाश भुजाडी, माजी नगरसेवक नंदकुमार तनपुरे, प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमन सुजित वाबळे, राष्ट्रपती ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष महेश उदावत आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्राजक्त तनपुरे म्हणाले की शिवरायांची झालेली विटंबना ही कधीही महाराष्ट्रातील जनता सहन करणार नाही. मुख्यमंत्री शिंदे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करून सरकारवरती जोरदार टीका केली. यावेळी राजाभाऊ शेटे, शिवाजीराव कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, विष्णुपंत गीते, ज्ञानेश्वर बाचकर, संतोष आघाव, ललित चोरडिया, राजेंद्र लांडगे, चंद्रकांत कराळे, वैभव गाडे, अनिल येवले आदींनी निषेधपर मनोगत व्यक्त केले.
बघा, कोणालाही फोन केलेला नाही, फक्त व्हॉट्सअपला एस एम एस पडलेला आहे आणि आपण सर्वजण एकत्र आलो. आज आपण प्रत्येक घटना घडल्यानंतर गांभीर्याने या गोष्टीकडे बघत असतो, तसंच प्रत्येक कामाकडे आपण हे गांभीर्याने बघितलं पाहिजे. ते रोडचं काम असेल, पुतळ्याचं काम असेल, अनेक अनेक कामं असतील तर आपण त्या गोष्टीकडे आपण स्वतःही एक नागरिक म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून आपण त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आज पुतळ्याचं एवढं निष् निष्ठुर काम झालेलं होतं तर संभाजी राजेंनी ते पत्राद्वारे आपले पंतप्रधान साहेबांना या पत्राद्वारे याची तक्रार सुद्धा केलेली होती का हे काम असं असं झालेलं आहे. अहो, सिंधुदुर्गमध्ये हा पुतळा झाला आणि त्याच्या शेजारी एक किल्ला साडेतीन वर्षापूर्वी झालेला आहे, साडेतीनशे वर्षापूर्वी हा झालेला आहे. हा तर त्यावेळेस काय यंत्रसामुग्री होती, तरी पण इतकं चांगलं काम होत होतं. मग आता नेमकं झालंय काय, यांच्याकडे काय कमी असतं, कुठला निधी कमी नसतो, करद्वारे एवढी वसुली होती, तरी पण हे काम आज चांगले का होत नाही? याला जबाबदार त्यांच्यासह आपण तेवढेच आहोत असं मला वाटतं.
म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाची जबाबदारी, जसं संभाजी राजांनी लक्ष देऊन त्या पुतळ्याची तक्रार केलेली होती त्याचप्रमाणे प्रत्येक कामाची तक्रार आपण जर आपल्याला पटलं नाही तर ती तक्रार केली पाहिजे. साऱ्यांना सर्वांना तो हक्क आहे. एवढं बोलून.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला अपमान हा या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची मान खाली शर्मेनं जाण्यासारखा अपमान आहे. सरकारी यंत्रणा किती असंवेदनशील आहे, किती भ्रष्टाचारामध्ये बरबटलेली आहे हे आपण बघायचो. रस्त्याचे बाकीचे उदाहरणं असायचेच, पण आज ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला, या महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे त्यांची देखील विटंबना होण्यापर्यंत हा विषय जातो. हे अत्यंत गांभीर्याने घेण्याचा विषय. खरं लाज शरम या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला असेल ना, एका मिनिटात खरं काल राजीनामा द्यायला पाहिजे होता. लाज शरम नाही. अरे सत्ता सत्ता किती सत्तेला चाटून बसायचं? या महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे, पण सत्तेला लोभी अशी माणसं मात्र खुर्चीला चिकटून बसलेली आहेत. या प्रत्येक महाराष्ट्राच्या नागरिकाचा काल अपमान झालेला आहे. हे केंद्राने केलं, राज्याने केलं, काय मला या भानगडीत पडायचं नाही, पण या महाराष्ट्राच्या प्रत्येक स्वाभिमानी नागरिकाच्या स्वाभिमानाला खरं या ठिकाणी धोका पोचलेला आहे. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी खरं स्वतःची लाज, स्वाभिमान, स्वाभिमान तर पाठीची कणा तिकडे दिल्लीला टाकून आला हा माणूस, पण खरं तर त्या क्षणी राजीनामा द्यायला पाहिजे होता. पण मात्र खुर्चीसाठी महाराजांचा अपमान होऊन देखील या राज्याचा मुख्यमंत्री खुर्चीला चिकटून बसलाय, त्याचा देखील निषेध करतो. आता आवाजाव घालायचं देखील त्या ठिकाणी भान मला राहत नाही. खरं इतका मोठा अपमान या महाराष्ट्राचा काल झालेला आहे. मित्रांनो, या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, खरं भाग्य या महाराष्ट्राचं की असे थोर नेते नेतृत्व या महाराष्ट्राला लाभलं. त्यांनी त्यांच्या काळामध्ये मुंबईला गेटवे ऑफ इंडियाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मला वाटतं एकोणीसशे किती साठ सत्तरच्या दशकात साधारणपणे बसवला असेल. तो देखील समुद्र किनाऱ्यावरच आहे. तो देखील पुतळा वादळी वाऱ्यांचा सामना करतो. पण या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्र्यांनी बसवलेला पुतळा आजही दिमाखात तिथं आहे. पण मात्र सात आठ महिन्यामध्ये सात आठ महिन्यामध्ये पुतळा पडतो. मला जी जास्त माहिती जी आता थोडीफार जी माहिती मिळाली आहे त्यावरून ज्या कोणा त्या शिल्पकाराला हे ठेकेदार काम देण्यात आलं होतं त्याचा अनुभव नाहीये. जी आता माहिती कदाचित चुकीची देखील असू शकेल, पण ज्याला असे शिल्प उभा करण्याचा खूपसा अनुभव नाही, ज्याचं वय देखील कमी आहे, अशा माणसाला हे काम मिळतं कसं?